गोपीनाथरावांनी जरूर त्यांच्या मुलीला घेतलं राजकारणात, हे बाब मान्यसारखी आहे. त्यांनी हिला घडवलं, पण ही घडली नाही, ही बिघडली. गोपीनाथरावांचं पॉईंट वन पर्सेंट पण तिच्यामध्ये काही नाही आहे. नाही नाही, त्यांची तेवढी लायकी पण नाही आहे नाव घेण्याचं आहे.
प्रवीण महाजन यांच्या पत्नी आणि पंकजा मुंडे यांच्या मामी सारंगी महाजन यांनी आपल्याच भाचीवर हे आरोप केले. या आरोपांनंतर एकच खळबळ उडाली. हे सगळं होत असतानाच प्रमोद महाजनांचे धाकटे बंधू प्रकाश महाजन यांनीही यात उडी घेतली. आपल्या भाचीची पाठराखण करताना त्यांनी प्रवीण आणि सारंगी महाजनांवर खळबळजनक आरोप केले. पण सारंगी महाजन यांनी पंकजा मुंडेंबाबत असं वक्तव्य का केलं, हा प्रश्न जेव्हा त्यांना विचारण्यात आला तेव्हा त्यांनी मुंडेंच्या साक्षीचा मुद्दा समोर आणला. गोपीनाथ मुंडे यांनी प्रवीण महाजन यांच्या विरोधात साक्ष दिली होती. त्या क्षणापासून एक वैर पेटलं आणि आजची बदनामी ही त्याच वैराची सावली आहे, असं प्रकाश महाजन यांनी म्हटलं. या सगळ्यानंतर पहिल्यांदाच मुंडेंच्या साक्षीचा मुद्दा चर्चेत आलाय. गोपीनाथ मुंडेंनी प्रवीण महाजन यांच्या विरोधात कोर्टात काय सांगितलं होतं आणि त्यांच्या साक्षीवर प्रवीण महाजनांच्या वकिलांनी आक्षेप का घेतला होता, पाहूया त्या व्हिडिओमधून.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या H B T मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.